कळंब तालुक्यातील पानगाव येथील मनाला हे लावून माणुसकीला काळीमा फासणारी खळबळजनक आणि धक्कादायक घटना. कळंब तालुक्यातील धक्कादायक प्रकार, मुलानेच केलाय बापाचा खून. सविस्तर वृत्त असे की, कळंब तालुक्यातील पानगाव येथील देवीदास भाऊराव वाघमारे सुगीचे दिवस असल्याकारणाने शनिवारी झोपण्यासाठी शेतात गेले होते. ते सकाळी मृत अवस्थेत शेतात आढळून आले. सदरील घटनेची माहिती येरमाळा पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकास पाचारण करण्यात आले. त्याप्रसंगी मयताचा मुलगा बालाजी वाघमारे यांनी शेतीच्या वादातून वडिलांना मारल्याची माहिती देऊन चार संशयितांची नावे सांगितली. API Mahesh Kshirsagar यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधून सदरील घटनेची माहिती दिली असता तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक हसन साहेब यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासचक्रे फिरवण्यात आली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने, अप्पर पोलीस अधीक्षक हसन साहेब यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर यांनी चार संशयितांना ताब्यात घेऊन कसून तपासणी चालू केली. गावातही विविध भागामध्ये कसून तपासणी झाल्यानंतर चौकशी अंती बालाजी वाघमारे यानेच झालेल्या कर्जासाठी वडील आपल्याला झालेले कर्ज पाणी फेडण्यासाठी वारंवार सांगूनही शेतजमीन विकण्यास सहमती देत नसल्याने वडिलांना झोपेतच डोक्यात दगड घालून ठार केल्याची कबुली दिली. मयत देवीदास यांच्या पत्नी वृंदावनी देवीदास वाघमारे यांच्या फिर्यादीवरून मुलगा बालाजी देवीदास वाघमारे याच्यावर येरमाळा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करून त्याला अटक करण्यात आलेली आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।